आज आमची आता हालत जरा आज खराब है. जंगल के रास्ते से हम जा रहे हैं और ये जंगल किधर का है मुझे भी मालूम नहीं है, लेकिन मैं अभी अनिकेत जगताप को पूछता हूँ कौन सा जंगल है. ए अनिकेत जगताप, कौन सा जंगल है भाई ये?
कमेंट करून तुम्ही सांगा.
नाही, अगोदर लोकांना कळलं पाहिजे ना आपण कुठं चाललोय काय.
नाही नाही, कमेंट करून तुम्ही सांगा, आम्ही चाललोय आता.
बरं ठीक आहे, कमेंट करून तुम्ही सांगा. अनिल निंबाळकर. हा चला आता चाललोय. हायला रस्ता चांगला दिसतोय, एवढं घनदाट काय जंगल नाही. वाघ सिंह आहेत का रे इथं?
विचारून बघायला लागेल कुठे येते.
अनिकेत,
हा हा.
वाघ सिंह काय आहेत काय? अनिकेत काठी बिटी घेऊन निघाला आता. बघा हो का काठी. हा हे बघा, हे निंबाळकर कुठे काय?
आता मोठा डोंगर आहे आता एवढा मोठा. असं काय
हा हा हे काय पाठीमागून येतोय निंबाळकर. हा, खतरनाक जंगल आहे, मस्त असं वातावरण. आणि ह्याच डोंगरावर काय रे अनिकेत इथं
मंदिर आहे.
मंदिर आहे का? तर त्या मंदिराला आपण आज भेट देणार आहोत. हे जंगल आहे. हा बोलता बोलता धापा लागतायत, पण व्हिडिओ बनवायचं बंद बिलकुल नाही करणार, चालूच. हा रा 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 खतरनाक. हा कसं आहे, डेंजर काम आहे. आईला बराच डोंगर डेंजर आहे. निंबाळकर मागं पडला, कुठे गेला कुठे गेला कुठे गेला बघा.
चल
वा there you R. चला कसं आहे कसं आहे? पर्यंत आलो रे. हायला कुठून आहे रस्ता मंदिराला? चुकलं होय, मंदिराकडे कसं जायचं?
मंदिराला जायचं ना, कुठून जायला लागलं? होय,
पुढचे पोरं त्यांना विचारा आम्हाला.
मंदिर मंदिर
वरती मंदिराकडे जायचं ना, कसं जायला लागलो? वरती वाघ जायचं जायचं म्हणलं कुठून जावं लागेल? वाघ जायचं वरती जायचं.
चावी पडेल आहे कोणाची इथं?
वाघ
चावी का कोणाची?
वाघजाई मंदिर.
हा चावी आहे, चावी कुठे गाडी?
तुमचं पडले का बघा.
वाघजाई मंदिर आम्हालाही माहित नाही, इकडं आहे.
त्यांना पण माहित नाही. चला
तुम्ही फिरायला का? चला वरती.
ठीक आहे, ओके ओके. हा मला वाटतं
आता दिवसभर शोधायला लागला पुढे. चॅनल काय?
आवाज येत.
आवाज जनतेचा न्यूज.
आणि ऑलरेडी आम्ही आता रस्ता चुकलोय. 2-3 जणांना विचारलं पण त्यांना पण माहित नाही. चला पुढं शोधूया आता.
ते पण आपल्यासारखेच ते पण असे फिरायला आले.
ते पण फिरायला आलेले आहेत. काय मस्त एकदम नजारा आहे बघा हे डोंगर.
इकडे बघा एकदा.
हा आता अनिकेत, शहाजी बापू पाटील आमदार सांगोला यांच्या शब्दात जर सांगायचं झालं पब्लिकला तर काय म्हणतात ते सांग ना जरा.
काय झाडी, काय डोंगर,
काय हाटील, आत्ताच आम्ही तिथं नाश्ता करून आलोय.
अरे काय वारा.
काय वार आहे बघा. हा पण हा एरिया कुठलाही सांग ना, आपल्या प्रेक्षकांना एरिया कळला पाहिजे, ते पण आले पाहिजे तिथं. अनिकेत.
आता आपण चाललोय वरती एक मंदिर आहे.
हा हा पण एरिया कोणता आहे त्या मंदिराचा?
आता आपण आहे कासरसाईला.
कासारसाई. कासारसाई का? आणि निंबाळकर निसर्गाचा आनंद घ्यायचा सोडून तो इन्स्टावरती रील बनवण्यात व्यस्त आहे तो. हा बाबा रे बाबा.
थांबा, इथून बाहेर निघते बाबासाहेब, इथून बाहेर निघते ना, असं का ना असा
हा कुठं? थांबा जरा, निंबाळकरला थोडा नजारा भेटलाय, तो नजारा आपण घेऊया जरा.
काढा असा. ठीक आहे, कसं ना.
हा हा चला आता ऊन पडले. मला वाटतं आमच्या समोर काही लोक चालले, त्यांना नक्की माहित असेल मंदिर कुठे. वा वा वा, डोंगर चढत चढत. आणि मला एक आता बालकवींची कविता आठवलेली आहे. हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणाच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. वा वा वा, काय जबरदस्त. अरे रे, कशा कशाचे झाड आहेत, काय आपल्याला नाव बिव काय.
अतिशय सुंदर कविता आठवली पवार साहेबांना.
हा
निसर्गाच्या सानिध्यात एक कविता ऐकवली.
तसं <clears throat> यालाच म्हणतात
पॅकिंग.
आली घमेंडी जिरवून घ्या. आणि आता तीव्र असा होता.
आता दोन वडापाव जिरले असं वाटते.
तीव्र तीव्र असा चढ चालू झालाय बघा आता. कसला तीव्र आहे अरे अरे.
हा, घ्या घ्या असा.
हाय बघा आता याला जोश, याला जोश आलाय आता.
लय आता. लय उंच आहे जीव आता.
अरे इथून पण होता.
नको, कोणी चालला.
बापरे, डेंजर रस्ता आहे लय.
बघा ना, किती होता की रस्ता.
किती चढ आहे हा?
रस्ता आहे हो.
होय पवार साहेब, होय.
आई ग, काय खरं नाही.
किती चढ आहे?
जरा थोडी विश्रांती घेतो.
वाटतंय आणि
आईला
लय उंच आहे अजून.
कंगवा माझ्या खिशातला पडलेला आहे. नाही, भेटला भेटला भेटला. हा काय झाडी काय डोंगर, घाम निघाला राव. चला, आईला किती तास झाला आपण.
चला.
ए, येताना काय आपल्याला येणं होणार नाही. असं झोपतो मी, असं ढकलून द्या मला, मी डायरेक्ट पायथ्याला.
नाही, येताना एवढं काय वाटायचं नाही, येताना सगळा उतार आहे. मेन चढ आहे ना तो हाय.
ग सफर साथ चलने से के मंजिल. आईला आमचा इथं डोंगर चढून चढून आमचा फार इथं घाम निघलाय आणि याला गाणं ऐकायचं सुचतंय.
गाणे नाही घेतो काढतो.
व्हिडिओ.
हा, इकडे बघा फक्त तुम्ही, हा. चला पुढे आता.
साथ चलने से के मंजिल आएगी नजर साथ चलने से. बाबा रे बाबा, किती लांब आहे अजून?
पवार साहेब, मोरांचा आवाज ऐकला का?
हा. कशाचा?
मोर.
हा, मोरांचा आवाज येतोय पण भेटले नाही आम्हाला.
वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज यायला लागले.
एक इमानदार प्राणी इथं बसलाय बघा. हो का, हो का, दिसला का? कसा आहे? <laughs> लागलंय पायाला त्याच्या.
दादा, किती वर आहे अजून मंदिर?
आता तर आता बंद करून आलो होतो, म्हटलं तुम्ही दिसा ना.
तुम्ही असता का?
लोक आलेत का अजून पाया पडा?
हा.
अजून लोक आले का अजून पाया पडा?
आमच्या पुढे दोन तीन आणि आम्ही तिघे.
बाकी खाली दुसरं कोण?
नाही.
नाही.
तुम्ही असता का मंदिर पुजारी आहेत का तुम्ही?
हा. हा.
काय नाव आहे तुमचं?
माझे
इकडे बघा, इकडे व्हिडिओ मध्ये बघा.
बाय ही द्या ना माहिती द्या की मंदिराची.
राजू वाघ, राजू वाघमारे.
राजू वाघमारे तेच असते त्या मंदिराच्या तिथं. योगा योगा असं आहे की ते चालले होते पण आम्ही दर्शनाला चाललोय म्हणून ते आमच्याबरोबर परत चालले.
नाही.
म्हणजे बघा माणुसकी काय म्हणते त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. <laughs>
असं जायचं का इकडनं?
हा, सरळच असा.
दादा, देवी म्हणजे देवीचं नाव काय या मंदिराचं?
वाघजाई माता.
वाघजाई माता ना?
हा.
वाघजाई मातेचं मंदिर आहे.
फुलं बिलं नारळ काय आणायचं ना.
<laughs> आणू आणू आता. आम्हाला माहीतच नव्हतं. एक तर म्हणलं रस्ता सापडतोय का नाही. किती लांब आहे अजून?
सरळच असंच आहे डायरेक्ट.
म्हणजे आलंच का आता जवळ?
हा.
<coughs> चला, इथं वन विभागाने एक नोटीस लावली, एक बोर्ड लावला काय, आपल्या उद्याला वाचवण्यासाठी पर्यावरणाशी मैत्री करण्या, झाडं लावूया झाडं जगवूया.
आता आम्ही तेच करतोय.
<laughs>
कसं रे?
हं?
पाय दुखायला लागले आता.
<laughs> जवळ आले.
ते समोरचं एक मंदिर आहे.
हां हां.
आणि त्याचं पुढे गेले तो वाघजाई माता.
हां, तिथून ते किती लांब आहे? जवळच आहे.
जवळ तिथंच.
हां हां.
चिटकूनच आहे.
चला, गाठलेले मेंबर आमचे. हे बघा, नुसता दिसायला बॉडी भेटले. चल, त्यांना मंदिर बंद करून जायचं मग काय. हे ग.
चला, आता सपाटे वाट.
बोलायला अवसान राहिलेलं नाही आता. हा, खरं सांगतो. बापरे, खाली खाली जगाच्या अगदी टोकावर. चल, इथं येताना पाया पडू जात. हा, चला. कुठे यार? हा, वा वा वा, पोहोचलो. मंदिर ऑलरेडी. आता आम्ही मंदिरात पोहोचलो. तर इथं चप्पल काढतो. हे बघा मंदिर. हा.